नमस्कार मंडळी, आज आपण एकादशीनिमित्त अगदी अशी स्पेशल थाळी करणार आहोत. त्यात त्याच्यामध्ये तुम्हाला मी सगळे पदार्थ बनवून दाखवणार आहे. अगदी साबुदाणेसुद्धा, साबुदाणे, बटाट्याची भाजी, शिंगाड्याचा शिरा आणि ह्या खास पदार्थ आहे हे आहेत फुनके उपवासाचे. हे कसे करायचे हे पण तुम्हाला मी अगदी व्यवस्थित याची रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. चला आपण सर्व व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकादशीनिमित्त संपूर्ण थाळी तुम्हाला मी उपवासाची बनवून दाखवणार आहे. त्याच्यामधला पहिला पदार्थ आपण बनवणार आहोत केळीचे फुनके, किंवा तुम्ही याला केळीचे मुठियासुद्धा बोलू शकता. तर हे उपवासाला पूर्णपणे चालतील. आपण सगळे इथे उपवासाचे पदार्थ घेतलेले आहेत जे आपण खातो. तर इथे मी घेतलेले आहेत कच्चे केळे तीन, शेंगदाण्याचं कूट घेतले मी एक वाटी, साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला एक मोठी वाटी, आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे मोजून घेतलेली होती भगर, आणि इथे तिखट आणि फिक्की मिरची आणि थोडं जिरं आणि त अद्रकचे तुकडे असं मी मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेलं आहे. एवढे सगळे साहित्य आपल्याला लागेल. तर सगळ्यात पहिले आपण काय करायचं आहे, केळीचे साल काढून घेऊया आणि केळीला किसून घेऊया. केळीला सोलण्याच्या पहिले आपण ते थोडंसं हाताला तेल लावायचं आहे, म्हणजे केळीमुळे कसं आहे हात आपले काळे पडू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस पहिले करायची आहे. आता आपण काय करूया, पहिले केळीचे पुढचं आणि पाठीमागचं देठ काढून घेऊया अशा पद्धतीने. नंतर आपण केळीला ना असं मधून एक वरच्यावर चिरा मारायचा, एकदा आतपर्यंत नाही मारायचा, म्हणजे केळी आपली कापली नको जायला पाहिजे. आणि हळूहळू वरच्यावर आपल्याला याला सोलत जायचं आहे. अगदी सहज याचं साल निघतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवते. बिलकुल आपली केळी पण तुटत नाही, अख्खीच्या अख्खी केळी आपल्याला मिळते. तुम्ही दोन तुकडे जरी करून किसले ना तरी पण चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला मी फक्त इथे सोलण्याची पद्धत दाखवते. हो, अशा पद्धतीने आपण सगळ्या केळ्या सोलून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळ्या केळ्या साल काढून घेतल्या. आता आपण याला किसून घेऊया. हे बघा, इथे मी केळी पूर्ण किसून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला केळी ही अगोदरच किसून ठेवायची नाही. म्हणजे सगळ्यात पहिले असं जास्त वेळ तुम्ही किसून ठेवू नका, आता मग ती केळी काळी पडू शकते. आता मी लगेच ही रेसिपी करणार आहे म्हणून मी आता लगेच पिसली आहे किसली आहे सॉरी. आता आपण काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये भगर आहे ना ती स्वच्छ धुवून घेऊया आणि मग याच्यात टाकूया. ती भगर धुवून घेतली मी. आता हिला मी अशी रोळून रोळून टाकली, म्हणजे कसं आहे असं रोळून टाकलं ना की खडे बिडे काय असतील तर ते खाली राहतात. अशा पद्धतीने आपण याच्यात टाकून घेऊया. आता आपण याच्यात टाकूया साबुदाणा एक वाटी आणि शेंगदाण्याचं कूट एक वाटी. आता आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, असं व्यवस्थित वर खाली करा त्याला.
आता आपण याच्यात टाकूया सेंधा नमक. हे उपवासाला चालतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार टाकू शकता. त्यानंतर आपण इकडे टाकूया आपण जी मिरची, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट केली होती ना ती ती पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपण याच्यात टाकूया थोडीशी काळी मिरीची पूड, ही पण तुम्ही आवश्यकतेनुसार टाकू शकता किंवा हिला स्किपही करू शकतात, पण याच्यामुळे ना छान टेस्ट येईल तुमच्या फुनक्यांना किंवा मुठियांना. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता मी याला हातानेच करेल मिक्स, म्हणजे कसं व्यवस्थित सगळं मिक्स होईल आणि याला व्यवस्थित असं याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की केळीला आपोआप पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे याला फक्त केळीच्या पाण्यामध्येच म्हणजे केळीमध्येच आपल्याला याला भिजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, इथे मी हे पूर्ण मिश्रण एकत्र करून घेतले आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. याच्यामध्ये बिलकुल पाण्याचं प्रमाण मी टाकलेलं नाही आहे. अशा पद्धतीचं आपल्याला पाहिजे, जेणेकरून आता तो गोळा वळला पाहिजे. जास्त घट्ट पण नाही पाहिजे, म्हणजे घट्ट केलं ना मग ते फुनके खाताना ना असे कडक कडक लागते, त्याच्यामुळे तुम्हाला अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता तुम्हाला अजून एक मी टिप सांगते की जेव्हा तुम्ही हे फुनके बनवणार तेव्हा हे बनवताना तुम्हाला जेव्हा जेवढे लागतील तेवढंच तुम्ही ठेवा, गरम गरमच छान लागतं. हे थंड झाल्यावरती ना हे असे चिकट लागते, त्याच्यामुळे ना ही मात्र गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. जेव्हा तुम्हाला करायचे आहे तेव्हा तुम्ही हे गरम गरम ठेवा आणि गरम गरम खा, बाकीचे बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने आता मी याच्यातले बाकीचे करेल आणि बाकीचे फ्रीजमध्ये ठेवणार आहे बॅटर. इथे मी एका साईडला इडलीचा कुकर ठेवलेला आहे. मी इथे इडली इडलीच्या कुकरमध्ये यांना स्टीम करणार आहे. आपल्याला याला स्टीम करायचे. तर इथे मी इडलीचा कुकर ठेवलेला आहे. आता आपण हा चांगले त्यातलं पाणी गरम होऊ देऊया. पाणी उकळल्याशिवाय तुम्ही फुनके ठेवू नका. जर पाणी उकळल्यानंतर आपण लगेचच आपले फुनके ठेवूया. आता इथे मी फक्त सहा फुनके ठेवणार आहे. आपण याला इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया अशा प्रकारे, म्हणजे ते खाली चिपकता कामा नये. आता आपण याच्यामध्ये आपले फुनके ठेवूया. बघा, अशा प्रकारे मी याचा गोळा केलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचे आहे. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये म्हणजे कमी, छोटे किंवा मोठे असे ठेवू शकता, असं काही नाही आहे. किंवा असे टिक्कीसारखे पण तुम्ही त्यांना बनवू शकता. पण आमच्याकडे फुनक्यांचा आकार हा असाच असतो, आम्ही असेच ठेवतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण बनवूया. खूप टेस्टी लागतात हे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. उपवासाला एकदम मस्त आहे, म्हणजे काहीतरी वेगळं पदार्थ आहे हा. तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. तुमच्या घरातले मुलंसुद्धा आवडीने खातील आणि गरम गरमच खा तेव्हाच हे छान लागतात आणि झटपट बनतात, काही जास्त वेळ लागत नाही. एकदा तुम्ही थोडेसे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आवडल्यास ना कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. बघा, आता आपलं पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण याला स्टीम करायला ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपले दहा मिनिटाकरता याला स्टीम करून घ्यायचं आहे फुनक्यांना. त्यानंतर आपण उघडून बघूया.
आता आपण करूया बटाट्याची भाजी. तुम्ही बटाटा ना पहिलेच उकडून घेतलेला आहे आणि त्याला साल काढून त्याला अशी बारीक चॉप करून घेतला आहे. आणि जो आपण मसाला केला होता मिरची आणि जिरं आणि अद्रकचा, तोच मसाला आपण बाकीच्या सगळ्या साहित्यामध्ये वापरणार आहोत, कारण की हा उपवासासाठी खास आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे चॉप केलेले बटाटे याची भाजी करूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण टाकणार आहोत तेल थोडंसं. याच कढईमध्ये मी साबुदाणे पण बनवेल. तेल थोडंसं गरम होऊ देऊया आपण. तेल छान तापलेले, आता आपण याच्यात टाकूया जिरं. जिऱ्याची पावडर करून घेतलेली मी अशी जाडी मोठी, ते पण छान तडतडले की आपण त्यात टाकणार आहोत आपला हा मसाला जो आपण तयार केला होता लसूण अद्रक जिऱ्याचा, तो पण जरा तिखट आहे म्हणून मी जरा कमी टाकलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी लाल तिखटही टाकू शकतात. आणि ही भाजी करताना थोडंसं तेल ना कमी टाका. तेल जर कमी टाकलं ना तर भाजी छान होते. जास्त तेलामुळे खूप ते ऑइली ऑइली लागते आणि मग टेस्ट बिघडू शकते. आता आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत बटाटे शिजवलेले. तर आपण एक दोन मिनटं छान परतून घेऊया या मसाल्यामध्ये. चवीपुरतं आपण इकडे मीठ टाकूया. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडीशी काळी मिरीची पूड टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात. मी एकदम कमी टाकते, जास्त नका टाकू, म्हणजे कधी मुलं खाते तर मग तिखट नको लागायला. हे बघा, त्याच्याने छान टेस्ट पण येईल. आता आपल्याला छान मिक्स करूया. दोन मिनटं परतताना याच्यात टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, याच्यामुळे छान टेस्ट येते भाजीला.
मम्मी क्या बना रही है?
याला पण आपण छान परतून घेऊया. दोन मिनटं आपण झाकण ठेवून याला होऊ देऊया. दोन मिनटं झालेले आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, झटपट अगदी मस्त उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये करणार आहोत साबुदाणा. कढई धुवायचं काम नाही आहे, कारण की सगळं पदार्थ उपवासाचे आहे म्हणून. त्याच्यात टाकूया आपण, कढई आपली गरमच आहे, तेल टाकूया आपण साबुदाणा करता. इथे मी अडीच चमचे तेल टाकते. तेल छान गरम होऊ देऊया आपण. आता तेल आपलं तापलेलं आहे, आपण टाकूया याच्यामध्ये जिरं. जिरं छान छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. मग आपण टाकूया आपण केलेला मसाला. हा मसाला सगळ्या याच्यामध्ये कामात येतो आपल्याला, त्याच्यामुळे असं मी बनवून ठेवते म्हणजे उपवासाचा पदार्थ बनवताना. आता याला पण छान आपण होऊ देऊया. मग आपण याच्यात टाकूया साबुदाणे. साबुदाणे तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांच्या हिशोबाने घेऊ शकता. इथे मी आमच्या हिशोबाने घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट. हे पण तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, म्हणजे कोणाला कमी आवडतं कोणाला जास्त आवडतं त्याच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता इथे मी एक ते दीड वाटी टाकलेलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. साबुदाण्यामध्ये पण जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला, तेल जरासं कमीच वापरायचं आहे. आता इथे मी टाकते उकडलेला बटाटा. जो आपण बटाटे उकडले होते त्यातला मी दोन बटाटे काढून घेतले होते, तेच मी टाकलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये कच्चा बटाटासुद्धा टाकू शकता. म्हणजे कच्चा बटाट्याचे बारीक आपल्याला काप करून ते सगळ्यात पहिले आपल्याला ते मग शिजून घ्यायला लागतील, त्याच्यानंतर आपल्याला साबुदाणा घालावा लागेल. आता माझे ते बटाटे शिजलेले होते त्याच्यामुळे मी साबुदाणा घातल्यानंतर वरतून टाकलेले आहेत. तुम्ही कच्चा टाकणार तर सगळ्यात पहिले आपल्याला ते शिजून घ्यायचे तेलामध्ये आणि त्यानंतर त्या त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. हे पण छान मिक्स करून घेऊया आपण. याचे टाकूया चवीपुरतं मीठ, याला पण मिक्स करून आपण घेऊया. आता आपण याला तीन ते चार मिनिटापर्यंत छान बारीक गॅसवरती वाफून घ्यायचं आहे. म्हणजे आपला साबुदाणा अगदी मस्त अगदी मऊ शिजेल तितपत. हे बघा, साबुदाणा आपला मस्त छान वाफला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी नरम झालेला आहे. अशा पद्धतीने बनतं. तुमचा साबुदाणा जास्त भिजला गेला नसेल किंवा कडक असेल तो राहिलेला, तर तुम्ही आणि तुम्हाला झटपट बनवत असेल तर तुम्ही एक आयडिया करा. त्याच्यामध्ये साबुदाणा असा पूर्ण बनल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपण तुम्ही दोन चमचे दूध टाका. पोहे चमचा असतो ना तो दोन चमचे दूध टाकून त्याला व्यवस्थित हलवून तुम्ही असं व्यवस्थित त्याला वाफून घेऊ शकता. म्हणजे तुमचा पण साबुदाणा अगदी असाच मऊ आणि छान बनेल. आता आपण साबुदाणा पण काढून घेऊया. आता आपण करणार आहोत शिंगाड्याचा शिरा उपवासाचा. तर आता इथे मी त्याकरता ठेवलेलं आहे दूध. दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. इथे आपले फुनके पण तयार झालेले आहेत, त्याचा पण गॅस मी बंद केलेला आहे. आता इथे मी दूध पण गरम करत ठेवले. इथे आपण कढई ठेवायची आहे छोटी. कढई गरम झाली की आपण याच्यात टाकूया साजूक तूप. तूप छान गरम होऊ देऊया आपण. तूप छान गरम झाले आपण टाकूया याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठ. तुम्ही शिंगाड्याच्या पिठाऐवजी शिंगाड्याचा आणि राजगिऱ्याचं पीठही याच्यामध्ये एकत्र करू शकतात किंवा फक्त शिंगाड्याचा किंवा फक्त राजगिऱ्याचा पण शिरा बनवू शकतात. पण इथे फक्त मी शिंगाड्याचा घेतला. आता आपल्याला हे पीठ आहे ना एकदम व्यवस्थित शेकायचं आहे. शिंगाड्याचा शिरा करताना ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला हे जे पीठ आहे ना व्यवस्थित अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत शेकून घ्यायचं आहे. थोडं कंटिन्युअसली मी हलवते आणि याला असं छान शेकून घेते. हा सुद्धा याच्यापेक्षा आपल्याला अजून डार्क कलर पाहिजे. आपल्या हा दिसायला दिसते डार्क, पण अजून थोडा डार्क पाहिजे. नाही तर मग काय होतं, जर तुम्ही ते दूध टाकणार ना तर तो शिरा असा एकदम चिकट चिकट होईल, व्यवस्थित तो बनणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला याला व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छान आपला शिंगाडाचं पीठ शेकलं गेलेलं आहे तुपामध्ये. तुम्ही पाहू शकता याचा कलर कसा मस्त डार्क आलेला आहे. असंच तुम्हाला शेकायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत दूध. तर दूध तुम्ही टाकताना एकदम गॅसची फ्लेम लो करा आणि हळूहळू दूध टाका, तर एकदम तुम्ही ओतू नका. हे बघा, आणि याला हलवत जा. कन्सिस्टन्सी तुम्ही पहा, तुमच्या पिठाच्या हिशोबाने तुम्हाला कन्सिस्टन्सी याच्यामध्ये ॲडजस्ट करायची आहे. हे बघा, दूध टाकल्यानंतर आपलं हे जे पीठ आहे ते एकदम शिरा आहे आपला असा पूर्ण तो कढईला चिपकला नाही पाहिजे, म्हणजे एकदम असा आपला आपल्याला हे पीठ शेकायचं आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा. हे बघा, आता आपण जे थोडंसं अजून मी याच्यामध्ये दूध टाकेल व्यवस्थित. हे बघा, आणि याला परत मिक्स करते एकदा. आता आपलं पीठ छान भाजलं गेल्यावर दूध टाकल्यानंतर आपण टाकायची आहे साखर. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. हे बघा, साखर मी छान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला झाकण झाकून ठेवणार आहोत. आता आपण एक ते दीड मिनटाकरता याला झाकण झाकून स्लो गॅसवरती वाफवून घेऊया. हे बघा, आपला शिरा तयार झालेला आहे. एखाद मिनटं झालेला आहे. आता याला मस्तपैकी साईडने असं तूप सुटतंय, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. म्हणजे आपला हा शिरा तयार झालेला आहे. आता आपण त्यात टाकूया काजू बदामची पावडर किंवा असे जाडे मोठे तुम्ही वाटून टाकू शकतात. थोडीशी आपण टाकूया जायफळ आणि वेलदोड्याची पावडर. आता आपण हे सगळं मिक्स करूया व्यवस्थित. हे बघा, अगदी मस्त आपला शिरा बनलेला आहे. मिक्स करून आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही जर नीट पीठ भाजलं ना आणि असा जर शिरा छान बनला तर तो टाळूला पण चिपकत नाही आणि अगदी सहज व्यवस्थित निघतो. म्हणून याच्यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित शेकायचं आहे. हे बघा, इथे आपण सगळे पदार्थ बनवून घेतलेले आहेत. साबुदाणे पण तयार झालेले आपले, भाजी पण तयार आहे, शिरा पण तयार आहे आणि फुनकेसुद्धा तयार आहेत. फुनके तुम्हाला दाखवते मी खोलून, अगदी मस्त सॉफ्ट बनत आहे. तुम्ही गरम गरम खा आणि खूप छान लागतात. आता आपण याची सगळ्याची प्लेटिंग करूया. हे बघा, ही संपूर्ण थाळी आपली तयार झालेली आहे उपवासाची. तुम्ही पण एकादशीनिमित्त अगदी अशीच थाळी बनवून तुमच्या घरच्यांना नक्की खाऊ घाला. मी दाखवलेले सगळे पदार्थ बनवा, अगदी मी योग्य प्रमाणे दाखवलेला आहे. शिरा पण नक्की तुम्ही बनवून बघा आणि खास पदार्थ म्हणजे हा फुनक्यांचा, ही पण तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय.